हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पंचवीस जानेवारी आणि वार आहे गुरुवार. तर आज आहे वर्षातली पहिली शाकंभरी पौर्णिमा. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि आज वार आहे गुरुवार, त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, पौर्णिमा जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती मात्र फक्त वर्षातनं एकदाच येत असते आणि त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा आणि उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे, त्यामुळे साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होतील. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची असते, सेवा करायची असते. त्याचबरोबर आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा आणि सेवा करायची आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची आणि कुबेर देवांची सुद्धा आपल्याला पूजा आजच्या दिवशी करायची असते. त्यामुळे बघा, जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा पैसा स्थिर राहत नसेल, वारंवार जर आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येत असतील, आर्थिक समस्या येत असतील किंवा आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, म्हणजेच काय तर आपली जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती अपडाऊन होत असेल, म्हणजे खालीवर होत असेल, तर त्यामुळे आपला जो पैसा आहे तर तो कधी कधी आपल्याकडे टिकतो, पण कधी कधी तो अचानकपणे इतका खर्च होऊन जातो की त्याला स्वतः सुद्धा आपण कंट्रोल करू शकत नाही. तर त्यावेळेला आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि त्यासोबतच गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते आणि त्यामुळे तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना ती सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्रदान करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे किंवा तुम्ही या उपायाला सेवा सुद्धा म्हणू शकता. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजल्यानंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर बघा, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दिवे लावत असतो संध्याकाळच्या वेळेला किंवा पूजापाठ करत असतो तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त तीन लवंगा लागणार आहेत आणि चार कापडाच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता कापराच्या वड्या म्हणजे तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तरीही चालेल, जर भीमसेनी नसेल तर मग जो कापूर तुम्ही पूजेसाठी वापरता तो घेतला तरीही चालेल. तर सर्वप्रथम आपल्याला या चार कापराच्या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला भिजवणं शक्य नसेल तर मग तुम्ही डायरेक्टली वापरल्या तरीही चालतील. त्यानंतर तुम्हाला कापूर जाळण्याचं जे भांडं आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर या तुपात भिजवून घेतलेल्या ज्या कापराच्या वड्या आहेत तर त्या तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक कापराची वडी पहिल्यांदा घ्यायची आहे, ती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला तीन वेलच्या घ्यायच्या आहेत आणि वेलच्या तुम्हाला या कापरावरती टाकायच्या आहेत आणि कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर ह्या लवंगा आणि ही कापराची जी आरती आपण पेटवलेली आहे तर ती तुम्हाला आरती करत असताना ओवाळायची आहे आणि संपूर्ण आरती होईपर्यंत तुम्हाला त्यामध्ये कापूर हा टाकायचा आहे. आता जर तुमचा चार कापूर मी तुम्हाला सांगितलेला आहे पण तुम्ही एक एक करून सुद्धा टाकला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक संपला की दुसरा आणि दुसरा संपला की तिसरा, तर अशा पद्धतीने तुम्ही चार कापराच्या वड्या वापरायच्या आहेत. जर तुम्हाला एक्स्ट्रा लागला तर तो, तो तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यानंतर आरती तुम्हाला करायची आहे. आरती करून झाल्यानंतर ही आरती संपूर्णपणे आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तिथे सुद्धा आपल्याला आरती ओवाळायची आहे तुळशीवरून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ही ओवाळायची आहे आणि जोपर्यंत या लवंगा जळत आहेत, कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये कापराच्या वड्या आणि तीन लवंगा या जाळायच्या आहेत. लवंगा आणि वेलची ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करतो तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या घरातल्या ज्या काही सर्व पैशांच्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होतं. आपण बऱ्याच वेळेला पाहतो की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो पण महिना अखेरीपर्यंत म्हणजे मंथ एंड पर्यंत हा जो पैसा आहे तर तो संपलेला असतो किंवा तो खर्च झालेला असतो. तर कोणत्याही कारणाने तो आपल्या हातातनं बाहेर पडत असतो. जिथे तुम्ही एक पाचशे रुपये खर्च करायला जाता तिथे तुम्ही हजार रुपये खर्च करून येता किंवा आपली इच्छा नसताना सुद्धा आपल्याकडनं पैसे हे खर्च होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरातला कर्ता व्यक्ती जेव्हा काम करत असतो पण त्या कामाला म्हणावा तसा त्याला जर मोबदला मिळत नसेल, म्हणजे त्याला हवं तसं इन्कम त्यातनं मिळत नसेल, प्रॉफिट म्हणावं तसं मिळत नसेल तर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्कीच आज करायचा आहे. त्याचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आज पौर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तीन लवंगा आणि चार कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. पण हा उपाय तुम्ही जरी दररोज केला आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेमध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा जरी तुम्ही हा उपाय रोज केला तरी सुद्धा तुम्हाला याचा निश्चितच नक्कीच फायदा होईल. तर बघा, आता बऱ्याच वेळेला तुम्हाला या लवंगा आणि वेलची घालण्याची सुद्धा गरज नाही, नुसता कापूर सुद्धा तुम्ही प्रज्वलित करून देवघरावर ओवाळून तुम्ही आरती केली किंवा तुमच्या संपूर्ण घरामध्ये जाळला तरी सुद्धा तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट हा दिसून येईल आणि हळूहळू तुमच्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या सुद्धा तुमच्या नक्कीच दूर होतील. आणि त्यामुळे तुम्ही जो हा उपाय आहे तर तो रोज संध्याकाळी नक्की करा. सहा वाजल्यानंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता. तर पहा, आज योगायोगाने गुरुपुष्यामृत योग आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे आणि गुरुवार सुद्धा आहे, त्यामुळे आज संपूर्ण दिवसभर रात्रभर हा योग असणार आहे आणि त्यामुळे या योगावरती आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही मी उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत तर ते आज आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे आपल्या घराचं, मुलांचं आणि पतीचं नक्कीच आयुष्याचं सोनं होईल आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा, जेणेकरून तुमच्या पतीला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होईल आणि आपल्या घरामध्ये असणारी सर्व भांडणं, मतभेद, कलह यासारख्या सर्व अडचणी सुद्धा दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.